मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेच्या आजच्या भागामध्ये कार्यक्रमाचा होस्ट हा सर्वांना म्हणतो, तुम्हाला फक्त तीन मिनिटांचा वेळ दिला जाईल, तुम्हाला हवी असणारी सर्व साधनसामुग्री ही त्या स्टोअर रूममध्ये आहे, तुम्ही तेथून घेऊन यायची. Your time start now असं म्हणून तो सर्व स्पर्धकांना स्टोअर रूममध्ये जायला सांगतो. तेव्हा सर्वजण आपापली बकेट घेऊन लगेच आतमध्ये जातात. तर दुसरीकडे आता घरातील सर्वजण हा शो पाहत असतात. मग आता कांचन, आप्पा हे देखील खुश असतात की Arundhati जे काही बनवणार ना ते खूप छान बनवणार आणि अगदी तीस मिनिटांमध्ये तिला खूप वेळ आहे. त्यावेळी आता अहो आईचा हात इंजर्ड आहे असं अभि म्हणतो. आप्पा, आई कसं पदार्थ बनवू शकते? मग आता आप्पा म्हणतात, तू काळजी करू नको त्याची. अरे तीस मिनिटांमध्ये आई सकाळची तुझी काय काय करायची तुला माहीत आहे ना? अरे तुमचा नाश्ता, तुम्ही जेव्हा शाळेत जात होतात ना तेव्हा तुमचे डबे, अनिरुद्धचा डबा, घरचा स्वयंपाक, हे सगळं काही ती खूप झटपट करायची आणि कधीही न थकता न थांबता, हे तर तुला माहीत असेल. ती अभि आता काहीच बोलत नाही. तर कांचन म्हणते, मला कुणाचंच टेन्शन नाही आहे, मला फक्त आहे ते अनिरुद्धचं आणि Sanjana चं. त्या अनिरुद्धला तर दोडका आणि भोपळा त्याचबरोबर वांगी यातला फरकसुद्धा कळत नाही, काय करणार आहे काय माहीत. मग आता आप्पा म्हणतात, बायकोच्या नादाने त्याने घेतलाय ना भाग, मग करू दे, त्याची बायको ते करेल ना, त्याला तो हो हो म्हणेल, बाकी काय करणार आहे, जाऊ देत, त्यांचं टेन्शन सोड, Arundhati चं घे फक्त. कांचन म्हणते, Arundhati चांगलं बनवणारच आहे. तेव्हा हो ताईसाठी तीस मिनिटांचा वेळ पुरेसा आहे, ती खूप छान काहीतरी बनवेल, ते पण अगदी पौष्टिक असं अनघा म्हणते. तेव्हा आरोही म्हणते, पण आईंना बनवता येईल ना एका हाताने? तेव्हा हो असं अनघा म्हणते. त्या अभि पुन्हा काहीतरी बोलतो. तेव्हा अनघा म्हणते, तू ताईला सारखं सारखं बोलत जाऊ नकोस, समोर शो बघ, बघायचं असेल तर बघ, नाही तर बघू नकोस, पण इथे टोमणे मारत बसू नकोस. त्यानंतर तो म्हणतो, तू दिवसभर इथेच बसणार आहे का आता? अगं शो सुरू झाल्यापासून पाहतोय तू इथेच बसली येते. मग आता ती म्हणते, नाही रे, एक तासाचा शो आहे फक्त. तो म्हणतो, मला खूप भूक लागली, मला अगोदर जेवायला दे. तेव्हा ती म्हणते, अरे हाताने घे ना तू, एक दिवस ॲडजस्ट नाही करू शकत का तू? मग आता अभि म्हणतो, तू इथे तासभर बसणार आहे, तोपर्यंत मला काय हवं नको ते कोण पाहणार मग? हा ती म्हणते, अरे एक तास तर ॲडजस्ट कर, हे प्रॉब्लेम आहे का, मी स्वयंपाकसुद्धा बनवून ठेवलाय आणि फ्रीजमध्ये गुळांबासुद्धा आहे. अभि म्हणतो, बसा इथेच तुम्ही दिवसभर, असं म्हणून तो रागातच तेथून जातो. आता सर्व स्पर्धकांचा तीन मिनिटांचा टाईम संपतो. त्यामुळे आता अंकुश असतो तो सर्वांना म्हणतो, तुमचा टाईम संपला आहे, पटकन बाहेर या. तेव्हा Arundhati आणि सर्व स्पर्धक आता बाहेर येतात. मिहीर देखील तिच्यासोबत असतोच. मग आता Arundhati कोणतं सामान घेतलंय हे पुन्हा चेक करून घेते, तर त्यामध्ये साखरच नसते. ती मिहीरला विचारते, तू साखर घेतली नाही का? मग आता तो म्हणतो, नाही घेतली. ती डोक्यालाच हात लावते आणि म्हणते, मी पटकन साखर घेऊन येते. त्यावेळी अंकुश म्हणतो, तुम्ही कुठे चाललात? मग आता Arundhati म्हणते, माझी साखर राहिली आहे आतमध्ये. तेव्हा तो म्हणतो, मी तुम्हाला काय सांगितलं होतं, तीन मिनिटांच्या आतच जे काही घ्यायचं असेल ते घ्यायचं. आता स्टोअर रूमचं दार हे बंद झालं आहे. तेव्हा Arundhati आता डोक्यालाच हात लावते, काय करावं तिला सुचत नाही. दुसरीकडे घरातील सर्वजण खूप टेन्शनमध्ये येतात की ताईने आता साखर घेतली नाही, मग काय करायचं. तर आता Sanjana हे सर्व ऐकते आणि मुद्दामच आता स्वतःकडे असणारा साखरेचा डबा घेते आणि अनिरुद्ध समोरच साखर खाते. इकडे आता सर्व स्पर्धकांना फक्त तीस मिनिटांचा वेळ दिला जातो, त्यामुळे सर्वजण आपापल्या परीने चलाखीने पदार्थ बनवायला सुरुवात करतात. तेव्हा कमॉन आई असं म्हणून यश Arundhati ला चेअरअप करत असतो. इकडे अनिरुद्ध म्हणतो, हे बघ तू सांगितलेलं सर्व सामान मी घेऊन आलोय, काय बनवायचं ते ठरव. हा ती म्हणते मी सांगते ना तसं तू फक्त कर, तेव्हा ठीक आहे असं तो म्हणतो. इकडे आता Arundhati ला काहीतरी चिरता येत नाही, त्यामुळे आता तिला खूप त्रास होत असतो. तर दुसरीकडे घरातील सर्वजण तिचा तो त्रास पाहतात आणि त्यांनाही वाईट वाटतं. तर आता तू ब्रेड घे पटकन असं Sanjana इकडे अनिरुद्धला म्हणते. तेव्हा तो म्हणतो किती कंटाळवाणं काम आहे, कुठून तुझ्या नादी लागलो आणि इकडे या स्पर्धेत आलो. त्यानंतर Sanjana आता अनिरुद्धला म्हणते, अरे तू पाणी उकळायला ठेव, अंकुशने मला सांगितलंय आपला पदार्थ अगदी हटके होणार आहे, तू काळजी करू नकोस. मग आता असं म्हणून ती दुसरीकडे जाते. तेव्हा अंकुश Arundhati कडे जात तिला म्हणतो, काय हो तुम्ही तर अजून डिशसुद्धा बनवायला घेतली नाही. हा मिहीर विचारतो, ताई काही हेल्प करू का? ती म्हणते नको, तू तुझं बनव. आता Arundhati मनातल्या मनात विचार करते, पाच मिनटं तर होऊन गेली आहे. अंकुश म्हणतो पटपट आवरा, कारण ऑलरेडी पाच मिनटं होऊन गेली आहे, पंचवीस मिनटं फक्त बाकी आहेत. अनिरुद्ध आणि Sanjana खूपच फास्ट आता त्यांची असणारी ती डिश बनवत असतात. ते Arundhati आता मनातल्या मनात म्हणते, कुणालाच अशी संधी डबल मिळत नाही आणि ही संधी नशिबाने मला मिळाली आहे, त्यामुळे मला आता काहीही करून खचून जायचं नाही आहे. आता तिला एक डबा उघडतच नसतो, तेव्हा मिहीर पटकन तिला मदत करतो. तेव्हा Arundhati thank you म्हणते. मग आता यशच्या जीवात जीव येतो. तर दुसरीकडे घरातील सर्वजण आता Arundhati कडे पाहतच राहतात, ती कशी बनवती येते. मग आता तेथे अभि येतो आणि विचारतो, अगं अनघा गुळांबा कुठे आहे? मग आता ती म्हणते, हे बघा तू इथेच उभा राहा एक तास, तुला काहीही मिळणार नाही आहे, आता शांत बस एकदम, असं म्हणून ती त्याला गप्प करते. तर आता कांचन म्हणते की Arundhati ला जमणार आहे की नाही काही बनवायला, एका हाताने कसं जमेल? तेव्हा आप्पा म्हणतात, काळजी करू नको, ती Arundhati आहे, तिला सगळं काही येणार. तेव्हा तू Arundhati ची काळजी करूच नको, तू तुझ्या लेकाची काळजी कर, कारण तोही काहीतरी बनवतोय ना. आता कांचन म्हणते, मला तर काही दिसतच नाहीये. तेव्हा दिसला दिसला माझा मुलगा दिसला असं कांचन म्हणते आणि हसते. त्यावेळी बाबासुद्धा स्वतःचं हसच करून घेणार आहे असं अभि रागातच म्हणतो. नंतर Sanjana चं लक्ष सारखं आपलं Arundhati कडेच असतं, ती काय नक्की बनवते त्याकडे. काही वेळानंतर मलिका मॅडम ह्या तेथे येतात आणि मिहीरला विचारतात, तू काय बनवत आहे? तेव्हा तो जी रेसिपी बनवणार असतो त्या पदार्थाचं तो नाव सांगतो. मग आता Arundhati म्हणते, मी पानगी बनवतीये, त्यावेळी तुमची अजून भरपूर तयारी बाकी आहे असं त्या मुद्दामच Arundhati ला म्हणतात.
तेव्हा Arundhati म्हणते पण मी नक्कीच बनवेल. तेव्हा त्या पुन्हा म्हणतात साखर आणायला तुम्ही विसरला आहात. Arundhati म्हणते होईल, माझ्याच्याने सगळं काही ठीक होईल, काळजी करू नका. इकडे Sanjana आणि अनिरुद्ध जवळ आता तुम्ही कोणती रेसिपी बनवताय असं विचारतात. मग आता ते दोघेही म्हणतात आम्ही वेगळ्या पद्धतीचा फ्युजन पुलाव बनवत आहोत. मग आता समीरन सर विचारतात तुम्ही जास्तच इन्ग्रेडियंट टाकताय त्याच्यामध्ये असं वाटत नाही का? त्यानंतर आता अनिरुद्धला लगेच समीरन सर विचारतात तुम्ही काय बनवता? मग आता अनिरुद्ध म्हणतो मलाच माहीत नाही मी माझं काय बनवतोय ते. तेव्हा सर्वजण त्यांच्यावर हसतात. मग आता Sanjana म्हणते तो स्वीट डिश बनवतोय, तेव्हा त्यासाठी एकतारी पाक हवा की गोळीचा पाक हवा? अनिरुद्ध म्हणतो काय माहीत मला. समीरन सर त्याच्याकडे बघतच राहतात. Sanjana म्हणते नाही त्यासाठी एकतारीच पाक हवा असतो असं म्हणून ती आता लगेच अनिरुद्धची बाजू सावरून घेते. त्यानंतर आता फक्त दहा मिनिटे राहिलेली असतात. त्यावेळी आता यश आणि नितीन हे दोघेही आता चेअरअप करू लागतात. Arundhati पटकन आवर असं म्हणतात. स्पर्धक आता सर्वजण जीवाची बाजी लावून तो पदार्थ बनवतात. मग काही वेळानंतर अंकुश सर्वांना सांगतो तुमचा टाईम संपला आहे. तेव्हा सर्व स्पर्धक आता हात वर करतात. Sanjana ला मात्र खूप आनंद झालेला असतो. ती अनिरुद्धचा हात घट्ट पकडूनच ठेवते. इकडे घरातील सर्वजण आता खूपच एक्साइट असतात की Arundhati ने नक्की कोणता पदार्थ बनवला असेल. कांचन म्हणते मला कळतच नाही माझ्या अनिरुद्धने नक्की कोणता पदार्थ बनवलाय ते, मी पाहण्यासाठी खूप उत्सुक आहे. सर्वजण तिच्याकडे पाहतच राहतात. अंकुश विचारतो कल्पना तुमची डिश आता आवडेल का जजेसना? तेव्हा कल्पना म्हणते हो नक्कीच आवडणार, कारण आम्ही खूप मनापासून ती बनवली आहे. तेव्हा तुम्ही तुमच्या पदार्थाबद्दल काय सांगणार असं आता समीरन सर विचारतात. तेव्हा आता ते दोघेही त्यांच्या पदार्थाबद्दल सांगू लागतात. तर अनिरुद्ध आणि Sanjana ची वेळ येते. ते दोघेही आपण बनवलेला पदार्थ पुढे Jaj समोर घेऊन येतात. दुसरीकडे आरोही कांचनला म्हणते की Sanjana ताई सारखी इन्स्ट्रक्शन देत होती बाबांना काहीतरी, मग आता देऊ देत ना, कांचन म्हणते. तेव्हा सर्वजण कांचनकडे पाहतच राहतात. इकडे आता अनिरुद्धने काय बनवलं त्याला विचारतात. तेव्हा समीरन सरांना तो सांगतो की मी ब्रेडपासून गुलाबजाम बनवले आहेत. मग आता Sanjana म्हण साऱ्या भाज्या वापरून मी पुलाव बनवला आहे, फ्युजन पुलाव म्हणतात याला. मग आता ते दोघेही टेस्ट करून पाहतात आणि तुम्ही तुमच्या जागेवर जाऊन बसा असं Sanjana ला म्हणतात. आणि त्यानंतर समीरन सर Sanjana ला म्हणतात की मी तुम्हाला पुढच्या वेळी शिकवतो कमीत कमी इन्ग्रेडियंट्स वापरून कसे पदार्थ बनवायचे. आता Sanjana चा तिथे थोडा अपमान होतो. आता प्रत्येक स्पर्धक पुढे येऊन आपापला पदार्थ दाखवत असतात. तर समीरन सर आणि मल्लिका मॅडम हे दोघेही टेस्ट करत असतात. आता पुढे Arundhati आणि मिहीरचा नंबर असतो. घरातील सर्वजण दुसरीकडे उत्सुकतेने पाहत असतात की आता या दोघांचं नक्की काय होतंय आणि त्या दोघांनी कोणता पदार्थ बनवलाय. आप्पांना मात्र खूप आनंद झालेला असतो. त्यावेळी मल्लिका मॅडम विचारतात Arundhati मॅडम तुम्ही हे काय बनवलंय?
तेव्हा मिहीरने आणि मी ठरवलं होतं त्याने तिखटाचा पदार्थ बनवायचा आणि मी गोडाचा. कमीत कमी जिन्नस वापरून अगदी पौष्टिक पदार्थ बनवण्याचा प्रयत्न आम्ही केला आहे. त्यावेळी Arundhati आणि मिहीर हे दोघेही आपापल्या पदार्थाबद्दल सांगत असतात. Arundhati आपला पदार्थ केलेला खूप छान पद्धतीने जजेसमोर मांडते, तेव्हा ते टेस्ट करून पाहतात. दुसरीकडे घरातील सर्वजण आता उत्सुक असतात की आता Arundhati पुढच्या राऊंडमध्ये जाते की काय. तेव्हा तो पदार्थ टेस्ट केल्यानंतर इकडे Jaj Arundhati आणि मिहीरकडे पाहतच राहतात. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये मिस्टर लाड आणि मिसेस लाड हे दोघेही पुढच्या राऊंडमध्ये जातात, तर Arundhati आणि मिहीर हे दोघेही त्यांच्याकडे पाहतच राहतात. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.